नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल Ganesh Tambe vlogs मध्ये. फलटण मैदानात होतो आणि खऱ्या अर्थानं ज्या गाडीनं अखंड महाराष्ट्राच्या बैलगाडी क्षेत्रातल्या चाहत्यांच्या, मालकांच्या, चालकांच्या डोळ्याचं पारणं फेडलं अशी गाडी पडली आणि एक एक नंबरची मानकरी 5 लाखाची मानकरी झाली. तो आपल्यासोबत लखन बैल आणि देवाबाई वरते लखन आणि लखनचे काही सहकार्य, त्यांचे मालक तिकडे स्टेजकडे आहेत, तर आपण जाणून घेऊ लखन बैल कुठला आहे, कसा पळतो, काय वैशिष्ट्य आहे. नमस्कार दादा, पहिलं गाव सांगा तुमचं.
गाव आमचं करुडी.
करोडी.
हो.
काय लखनचा, लखन घरचा की खरेदी केलेला आहे?
खरेदी केला.
कुठून घेतलेला?
आमच्या जालन्याहून घेतला होता.
बर.
हो.
काय पार काय केलेली घेताना तुम्ही काय बघितलं?
पारा काय 2-3 मैदानाला गेलो, बैल पळाला, नंबर केला त्याने 2-3.
बर.
पाहिला आम्ही बसून समोर, बाबा हा बैल पळू शकतो.
हा.
मग घेतला बैल.
मग तुमच्याकडे आला त्यावेळेस कसा आदत होता का दुसरा दुसरा होता?
नाही, चौसा होता. हो, चौसा घेतला.
चौशातच घेतलेला. कितीची खरेदी होती त्यावेळेस?
ही 11,11,000 रुपयाची खरेदी होती.
मित्रांनो, 11,11,000ची खरेदी म्हणजे फक्त आपल्याकडे का माहिती नाही तर ह्याचं कारण हे शंकरपटला असतात जास्त, आपल्याकडे गाड्या कमी येतात, त्यामुळे हा बैल आपल्याला माहित नव्हता. परंतु खऱ्या अर्थानं आज लखन अख्ख्या महाराष्ट्राला 14 देशामध्ये लखन बैल कळला. काय सांगाल, एवढं स्पीड कसं आहे लखनचं आणि एवढं स्पीड काय तुम्हाला माहित होतं का एवढ्या स्पीडनं पळतो, इकडे पळेल घाटावरती?
आम्हाला माहिती आहे त्याला स्पीड लई आहे. आता त्याला कोणता बैल टाकला तर असं नाही. आमच्या इकडं शंकरपट म्हणून होता, तर आम्ही त्याच्यावर एक बैल धरून कधी नंबर नाही केला. बैल फोडून फोडून नंबर केला. पाचवा नंबरचा बैल धरून लखन नंबर करू शकतो, जितकी कॅपॅसिटी त्याच्यात. त्याच्यात पळत तितका आहे ते मी 1500 फूट पल्ला ठेवा किती ठेवा त्याला, तो तितका तळातून निघला तितकंच पळण समोरपर्यंत
मित्रांनो, आपल्याकडे लयतल्या हजार त्या हजारच पल्ला असतो, त्यांनी सांगितलं 1500च्या पल्ल्याला पळतो का?
पळतो.
फुल स्पीड आहे.
Full speed, high speed.
मित्रांनो, एक बैलाचं वैशिष्ट्य सांगतो मी, मगाशी सेमी पळाल्यानंतर बघितलं 10 फी त्याला माहितच नव्हती, मग त्याचं पोट हलत नव्हतं ना काय, असं पळलाय असं जाणवलंच नाही आम्हाला बैला. एवढा तो सेमीला पळून सुद्धा धाप नव्हती, एवढा बैल खतरनाक पळला. कसं नियोजन झालं तुमचं देवाचं आणि लखनचं?
नियोजन काय, आमच्या इकडे मैदान होतं शंकरपटचं, तर तिथं आम्ही हाणली गाडी, तिथे त्यांना नंबर केला. पहिल्यांदा हल्ला देवा या लखन बैला.
बर.
पण तिथून नियोजन झालं बा, ही गाडी तिथे चांगली पळाली. आता आम्हाला याचं हे पॉम्पलेट आलं तिथं पलटणचं, तर आम्ही म्हणलं ही गाडी आपण पलटणला पळू.
बर. बर.
तर इकडचे आम्ही पैरे मागितले, पण तुमच्या इकडे वायदी चालते, तर आम्हाला वायदी मागायला लागले.
बर.
तर आमचा मालक म्हणजे बाबा वायदी कशासाठी द्यायची, आपला बैल पळतोय ना, वायदी द्यायचं नाही, आपल्या भागातला बैल घेऊन जा तिकडे पळवा, मग आपल्याला लोक बरोबर बैल देतात आपल्या.
बरोबर. बरोबर. आता बैल भेटेल का तुम्हाला कुठला पाहिजे तो?
आता आम्हाला पाहिजे जो बैल भेटेल तुमच्या भागात. आजच नाही आले आमच्याकडे.
आज त्या लखन तुमच्या करून दाखवलं तसं.
हा, करून दाखवलं.
आणि खऱ्या अर्थानं मित्रांनो, त्यांच्या मालकांनी त्यांनी सांगितलं वायदीमुळं त्यांनी तिथलीच गाडी धरली.
या की.
चांगलं झालं, आम्ही तिकडूनच बैल आणला आणि तिकडूनच पायरा करून आलो.
या ना पुढे या ना दादा. मित्रांनो, ज्याचं नियोजन असतं लखनचं ते आपल्यासोबत. दादा, नाव सांगा तुमचं.
आकाश जाधव.
आकाश जाधव, गाव?
करोडी.
करवडी, तालुका, जिल्हा?
छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर.
बैल आपल्याच गावातला आहे आणि आपले मित्रच आहे.
हा, नक्कीच. दादा, हा बैल मी 5 तारखेला जे जालटा केसरी मैदान झालं त्याच्यात मी हा बैल बघितला. मी सुनील मोरे सरकार आमचे गुरुवर आहे, त्यांच्यासोबत मी पुकारायला होतो.
हा, हो हो,
मी हा बैल बघितला मित्रांनो, खऱ्या अर्थानं स्पीड मध्ये पळाला, सेमीला थोड्याच मार खाल्लेली गाडीनं, परंतु आज मला माहित नव्हतं आला.
हा हा,
मी लेट आलो, मी 4-4:30 वाजता मैदानावर आलो, पण सेमी बघितला मी, ह्याला बघितला, हे जी अजिबात धाप वगैरे काय नव्हती. काय वैशिष्ट्य सांगाल त्याचा? एवढा पळून आला तर त्याला दम लागला नव्हता.
जिद्दी बैल आहे.
जिद्दी बैल आहे.
हा, काय ते वैशिष्ट्य आतापर्यंत त्यानं आपल्याला ते नाही दिलं, त्याच्यामुळे आपण काही असं बारीक त्याच्यावर लक्ष नाही करत.
काय वैशिष्ट्य काय सांगाल?
बाकी काय जे आहे ते आहे, निराश नाही कुठंच.
नाराज नाही कुठं?
नाही नाही, कोणत्याच मैदानात नाही. आता हे पहिलंच मैदान आहे, आम्ही इकडे आलो खेळायला.
बर, कसं वाटलं आज?
आणि ते एक नंबर वाटलं, लय आनंद झाला.
नियोजन कसं वाटलं इकडच्या भागात?
नियोजन एक नंबर आहे. ह्या मैदानाचं नियोजन एक नंबर होतं आजच्या.
कसं म्हणजे तुम्हाला काय जाणवलं? सकाळी तुम्ही आला, नोंद केली, वाटलं ना का तुम्हाला आपण एवढं फायनल एक नंबर करू शकतो?
नाही, एकदम रीतशीर झालं. आणि आम्हाला अगोदर जाऊ गटाला पळाली गाडी त्यावेळेसच वाटलं होतं आम्ही फायनल मारतो म्हणून.
बर, काय वैशिष्ट्य सांगाल? तुमच्या ड्रायव्हरांनी भरपूर चालाकीन गाड्या आणली, ड्रायव्हरांची मी बाईट सोडलेली आहे, घेतली आहे, पण काय सांगाल ड्रायव्हरांचं वैशिष्ट्य काय सांगाल?
हा हा, ड्रायव्हर तर असा आहे आमचा महाराष्ट्र केसरी, म्हणजे जुना खेळाडू इकडला.
हा, बरोबर. त्यांचं नाव मला आठवण, नाव किशोर किशोर कदम, बरोबर, किशोर कदम मित्रांनो.
आणि आता किशोर कदम.
आणि खऱ्या अर्थानं आता अख्ख्या महाराष्ट्रात चर्चेत आला तुमचा ड्रायव्हर.
हो हो, ड्रायव्हर तर काय एक नंबर माणूस आहे, पाहायचंच काम नाही.
काय सांगा ड्रायव्हर बद्दल, काय सांगा? घरचा ड्रायव्हर आहे का?
हा, घरचाच आहे.
म्हणजे काय अडचण नाही.
नाही नाही,
कसं नियोजन देवाचं याचं नियोजन कसं लावलं तुम्ही?
देवा आपल्या तिकडलाच आहे ना, तर ते मित्रच आहे आपले.
हो, बर
एक शंकर पटाल, त्याला म्हणलं या घेऊन हाकलो आपण चुपरेला, आले ते घेऊन, झाला तिथं पहिला नंबर.
बर बर. आणि तुम्ही कधी आला इथं मैदानात, कधी निघाला तिथनं?
काल 2 वाजता निघलो होतो, तर रात्री 8 वाजता आलो इथं.
दुपारी. म्हणजे आराम पण दिला पाहिजे ना मुक्काम.
हो हो हो,
नक्कीच दादा, आता इथून पुढं असंच आम्हाला लखन घाटावरती दिसेल का चांगल्या नियोजनात?
दिसल दिसल 100% मोठं मैदान असल्यावर दिसणार.
मोरगावला दिसेल का? बरं मित्रांनो, मोठं मैदान पडले की त्यांनी सांगितले, कारण छोट्या मैदानाला त्यांना या जायला होणार नाही, कारण मोठ्या मैदानात गाडी राहिली तर कमीत कमी त्यांचा खर्च निघतो, परंतु छोट्या मैदानात त्यांचा खर्च निघू शकत नाही.
मोठं मैदान कुठलंही असो.
अजून काय सांगाल लखन बद्दल, काय सांगाल आणि देवाबद्दल थोडं काय सांगाल?
देवा तर कसं जुना बैल आहे, इकडला घासलेला आहे, आमचा तर नवीनच आहे, पण मग सध्या याला काही पाहायचं कामच नाही.
हो हो, बर. लखनला, देवाला आणि लखनला रान कसलं चालतं? कटान चालतंय का माती?
कसलं येऊ द्या, कसलं येऊ द्या,
काय आज उत्साह कसा आहे छत्रपती संभाजीनगर मध्ये? कळलंय का तिकडे सांगितलं काय उत्साह काय?
सगळ्याला कळलं, लय उत्साह होते सगळे सगळे, लय फोन बंद झाले, फोन येऊ येऊ.
तिकडं
स्विच ऑफ पडले चारी फोन आमचे.
काय तिकडे कसं चाललंय एन्जॉय?
लय एन्जॉय, फार फटाके बिटाके चालले तिकडे.
कारण तुमच्या
यांचा नंबर घे, gautami patil आणू आपण याच्या पुढे नाचायला. थांबा तुम्ही
मित्रांनो मग आम्ही आनंद असतो त्यांनी प्रेमापोटी, पण खऱ्या अर्थानं खरंच आज तुमच्या गावात आनंद चालला असेल, कारण तुमच्या गावचं नाव छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं नाव 14 देशामध्ये झालं आज.
15 दिवस थांबा. हो हो,
महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या आपल्या जगभर हा युट्यूब चॅनलद्वारे बैलगाडी शर्यत बघितली जाते. काय सांगाल आता लखनचे चाहते इथं आलेत, काय काय सांगाल? इथले घाटावले चाहते आलेत लखनचे, काय सांगाल त्यांना?
काय आता आम्ही इथं नवीनच आहे समजा, होईल ओळख ओळख दम्मा दम्मा चहा संग.
बरोबर, नक्कीच मित्रांनो आता ओळख झाली पहिला आले आले थोडं मागे सर.
हा, कमिटीची सहकार्य, तिथले स्थानिक माणसं पण खूप सहकार्य केले.
आल्यापासून त्यांच्या बाईट चाललेल्या आहेत, त्याच्यात विजय झाला त्यांचा. बाईट घेतल्या सकाळ विजय झाला त्यांचा.
नक्कीच मित्रांनो खरंच खूप म्हणजे बाईट पण झाल्या आणि त्यांना इथं प्रेम भेटलं का तुम्हाला? प्रेम भेटलं का कोणी त्रास वगैरे काय?
हो, खूप खूप प्रेम भेटलं. नाही नाही नाही, एक रुपया.
मित्रांनो तुमचं नाव सांगा,
हे दादा आमचे
विक्रम मदने, जाधववाडीचे.
कुठलं गाव?
जाधव.
काय तुम्ही सहकार्य केलं कळलं, काय सांगाल?
हो. रात्री गाडी आल्या 9 वाजेपर्यंत होत्या, मग म्हणलं बघाव्यात कुठल्या आल्यात आपल्या गावात गाड्या, बघितले मग आणि मग झाली त्यांची मैत्री झाली.
बरोबर. मित्रांनो शिवारात गाडी आली, आपल्या शिवत गाडी आली, शिवदडीला गाडी आली, त्यांनी रात्री येऊन विचारलं.
गाडी दिली, दूध आणायला, पाणी विचारलं
बरोबर. बघा मित्रांनो, ही आपल्या महाराष्ट्रातली म्हणजे संस्कृती आहे, ही अख्ख्या महाराष्ट्राची संस्कृती आहे.
माणूस.
आम्ही ज्यावेळेस 5 तारखेला छत्रपती संभाजीनगरला गेलो तुमच्या जालटा केसरीला, आम्हाला इतकं प्रेम भेटलं, चहा पाणी नाश्ता, म्हणजे खूप माणुसकी आणि आनंद झाला आम्हाला तिकडे पण आलेलो. तर आज तुम्हाला आनंद झाला का इथं?
हो हो, खूप आनंद झाला.
नक्कीच. तुमच्या मालकांच्या हा लखनच्या मालकाचं नाव सांगा की.
मनोहर पाटील चव्हाण.
मनोहर पाटील चव्हाण, त्यांचं गाव तुमचं एक सगळ्याचे गाव.
हो, लगे एकत्र.
नक्कीच मित्रांनो आता लखनचे मालक जरा स्टेज पशी आहेत, हे त्यांच्या घरचेच आहेत सगळे, त्यामुळे लखनचा प्रवास बराच आहे. मोठी खरेदी आहे त्यांच्याकडची, 11.5 लाखाची खरेदी आहे त्या तिकडची. म्हणजे आता घाटावरती त्यानं मैदान गाजवलं, आज 5 लाखाचा मानकरी ठरला, काय सांगाल?
काय बोला आता, काही शब्दच नाही राहिले.
शब्द नाहीत, बरोबर आहे मित्रांनो. तर हा होता जरा मागे सर थोडं, जरा कॅमेरा घ्या पुढं. हा लखन बघा मित्रांनो, बैल इतका शांत, आता पळून आला फायनलचा, अजून सुद्धा त्याला धाप नाही, म्हणजे
हुशार हुशार लय बैल आणखीन.
दबदब म्हणजे असं पोट कसं चालतं बैलाचं, असं नाही दम लागत नाही त्याला. हे वैशिष्ट्य आहे मित्रांनो. आणि खऱ्या अर्थानं तुमचा लखन आणि देवा ही जोडी अशीच कायम गुलालात राहावी आणि कायम तुमचं नाव महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात 14 देशामध्ये व्हावं, हे तमाम घाटावरील बैलगाडी मालक, चालक, प्रेक्षक, युट्यूब चाहत्यांच्या वतीने मी सांगतो आणि तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.